नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझ्याबरोबर प्रार्थना करा. प्रिय स्वामी आई, मी जसा आहे तसाच आज तुझ्यासमोर येतो. माझ्या आयुष्यात दररोज चमत्कार होण्यासाठी मला तुमची गरज आहे. ज्याच्यामुळे मला जीवन नष्ट होण्याचा धोका आहे त्या गोंधळाच्या भीतीपासून मला वाचव. माझ्या कुटुंबात तुमच्या चमत्काराचे आनंद पुनर्स्थापित करा. अवघड काहीच नाही. तुमच्या पराक्रमी हाताने माझ्या आयुष्यातील सर्व दुःख काढून टाका. बाळा, जर तू हा संदेश शेवटपर्यंत पाहिलास तर भाग्यवंत ठरशील. देव म्हणतो, या आठवड्याच्या शेवटी तू ज्या गोष्टीसाठी तरसत आहेस ती गोष्ट तुला प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे ते सर्व तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतो, तुमच्याकडून चुकी झाली आहे तर ठीक आहे. आता स्वतःला दोष देत बसू नकोस. जागा हो आणि माझ्याशी बोल. मला मदतीसाठी विचार. मी तुला साथ द्यायला येथे उभा आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. आज रात्री तुम्ही झोपत असताना तुम्ही ज्या चमत्कारासाठी प्रार्थना केली होती ती देव देईल. ते वैभवशाली असेल आणि ते तुमच्या जीवनातील सर्व चिंता दूर करेल. कधीच आशा सोडू नको. जेव्हा तुला वाटते की ते संपले आहे तेव्हा देव तुम्हाला एक चमत्कार पाठवतो. तुमचा देवावर विश्वास असेल तर लव you God comment करा. देव तुमच्यासाठी काहीतरी चांगले नियोजन करत आहे. ती नोकरी असू शकते, लग्न असू शकते, अजून आनंददायी गोष्ट असू शकते. देवदूत म्हणत आहेत, उद्या सकाळी तुम्हाला एक चमत्कार मिळेल जो तुमच्या आर्थिक समस्येची अडचण दूर करेल. कृपा म्हणजे देव जेव्हा आपल्याला चांगल्या गोष्टी देतो ज्याच्या आपण पात्रही नसतो. जेव्हा आपण पात्र असतो तेव्हा देव त्या वाईट गोष्टीपासून आपल्याला वाचवतो, तेव्हा ती दया असते. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला भीती वाटते तेव्हा तुमचे डोळे बंद करा आणि त्वरित प्रार्थना करा. माझा देवावर विश्वास आहे. मी देवदूतांवर विश्वास ठेवतो. मी प्रार्थनेच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवतो. मी तुमच्यावर भीतीचा ताबा ठेवू देणार नाही.
माझ्याशी बोलून बघ, सगळं बदलेल. सहमत असाल तर आत्ताच लव you God type करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतो, जास्त विचार केल्याने तुमची शांतता नष्ट होऊ शकते. प्रार्थना करा, विश्वास ठेवा आणि सर्व काही माझ्या हातात सोडा. स्वामी म्हणतात, माझा भक्त श्री गोपाळबुवा केळकर याला जलोदराची व्याधी जडली. त्यामुळे त्याचे पोट अतिशय दुखू लागले. नाना उपाय केले, परंतु व्यथा काही कमी होईना. सहा महिन्यापर्यंत वैद्यांचे औषध घेतले तरी गुण येईना. खर्चही सोसवेनासा झाला. वैद्यांनी सल्ला दिला की कोकणात घरी जा, म्हणजे तिकडच्या हवेने गुण येईल. त्यानुसार गोपाळबुवा घरी आले. परंतु नोकरी सोडून घरी आलेल्या दुखणाईताला त्या दारिद्र्याच्या वातावरणात कोण आस्थेने वागवणार? घरी राहून आणि पुन्हा उपाय चालू ठेवूनही बरे वाटत नाही असे पाहून त्यांनी स्वगृहाचा आणि स्वजनांचा त्याग केला आणि दूर जाऊन मरावे अशा विचाराने ते टेंभुर्णे येथे गेले. तेथेही निभाव लागत नाही असे जाणवल्यावर ते रामपूर येथे आपल्या भावाकडे गेले. परंतु रोग काही हटेना, उलट अशक्तपणा कमालीचा वाढला आणि सर्वांगात वायू खेळून वेदना असह्य होऊ लागल्या. असल्या वेदनामय जीवनापेक्षा मृत्यू परवडला अशी निराशा मनाला झाकोळू लागली. गोपाळबुवा हे इंग्रजी शिक्षणाच्या संपर्कामुळे पूर्वजीवनात नास्तिक होते, परंतु शारीरिक पीडांच्या असह्यतेमुळे श्रद्धेचा कंद अंकुरला आणि बुवांनी आक्रोशून विनवणी केली, जो कोणी हा जगाचा जो कोणी या जगाचा ईश्वर असेल त्याने हा माझा वायू जर आठ दिवसाच्या आत कमी केला तर एका भगवंता वाचून पुन्हा कोणाची चाकरी करणार नाही. आश्चर्य असे की या आर्त प्रार्थनेला प्रतिसाद मिळाला आणि खरोखरच आठ दिवसाच्या आतच वायू खेळण्याचे थांबून त्यांना थोडा थकवा आला. बुवा आपल्या प्रतिज्ञेशी इमान राखून होते. आपण जे बोललो त्यानुसार वागण्याची त्यांची पूर्ण सिद्धता होती. नाशिक येथे देव मामलेदार आणि अक्कलकोट येथे श्री समर्थ या दोन ईश्वरी विभूती निवास करीत आहेत देव मामलेदार हे भावाच्या निवासस्थानापासून जवळ असल्यामुळे त्यांच्यापासून भाऊ आपल्याला परत नेईल अशी त्यांना शंका आली. म्हणून त्यांनी अक्कलकोटला जाण्याचा निश्चय केला. एका स्नेहाकडे जात आहे असे भावाला सांगून त्यांच्याकडे एका विशिष्ट टप्प्यापर्यंतचे तिकीट घेऊन त्यांनी अक्कलकोटची वाट धरली. जेथे जाण्याचे निमित्त भावाला सांगितले होते तेथपर्यंतच तिकीट भावाकडून घेतले होते आणि खिशात पैसे नव्हते. अशा स्थितीत बुवा वाटेतच एका ठिकाणी धर्मशाळेत थांबले. तेथे मध्यरात्रीच्या सुमारास एक अलंकारांनी सजलेल्या श्रीमंतबाई सामान सुमानांनी भरलेल्या दहा बारा गाड्यांसह येऊन उतरल्या. त्यांनी नोकराकरवी गोपाळ बुवांना जवळ बोलवले आणि त्यांना हवे तेवढे द्रव्य देऊ केले. परंतु बुवांनी निरीच्छपणे ते सर्व नाकारले आणि आपणास केवळ अक्कलकोटला पोहोचण्या इतकेच सहाय्य हवे असे सांगितले. लीला लाघवी समर्थांच्या परीक्षेस बुवा पूर्णपणे उतरले आणि त्या बाईंनी दिलेल्या तिकिटामुळे अक्कलकोट येथे येऊन पोहोचले. त्यावेळी त्यांच्या खिशात केवळ पाच पैसे होते. त्या पैशांच्या त्यांनी खारका घेतल्या आणि खास बागेत वडाच्या झाडाखाली विसावलेल्या श्री स्वामी समर्थांना प्रणिपातपूर्वक अर्पण केल्या. समर्थांची ती भव्य तेजपुंज मूर्ती पाहून बुवांचे भान हरपले आणि आपल्या क्षुधातृषादी सकळ वासनेचा उपशम होतो आहे असे त्यांना वाटले. स्वामींकडे येणाऱ्या लोकात बहुसंख्य लोक हे आधिव्याधींच्या निरसनासाठी आणि ऐहिक कामनांच्या पूर्तीसाठी येत असत. आपला परमार्थ सुफळ संपूर्ण व्हावा या इच्छेने भाग्यवंत विरळाच होते. बुवांना मात्र एका गुरुबोधापासून अन्य कशाचीच आकांक्षा नव्हती. अशा उदात्त प्रेरणेने ते भिक्षेवर निर्वाह करून आणि त्रिकाळ स्वामी दर्शनाने सुख अनुभवून अक्कलकोट येथे राहिले. चार महिनेपर्यंत त्यांचे हे व्रत निष्ठेने चालू राहिले होते. एके दिवशी बुवा रात्री देशमुखांच्या वाड्यात झोपलेले असताना स्वप्नात स्वामी आले आणि त्यांनी बुवांच्या पोटावरून हात फिरवून त्यांना म्हटले की, तुझा रोग आम्ही नाहीसा करतो. या स्वप्नानंतर बुवा जागे होऊन लघवीला गेले. त्यावेळी लघवी होऊन पोट सैल झाले आणि पोटातील व्याधी पूर्णपणे नाहीशी झाल्याचे जाणवले. श्री सद्गुरूच्या या कृपा सामर्थ्यांच्या प्रत्ययाने बुवांचे अंतःकरण नेत्रावाटे पाझरू लागले.
अशा प्रकारे श्री स्वामींनी शरीरव्याधीने पोळलेल्या आणि त्यामुळे दैवी कृपेसाठी व्याकुळलेल्या गोपाळबुवांच्या केवळ शरीरव्याधीलाच नव्हे तर भवव्याधीचाही संपूर्ण निरास केला. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.